आज आपण संजय गांधी निराधार योजनेबद्दल एक महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. लाभार्थ्यांचे जवळपास एक हजार कोटी गेले कुठे आणि त्यांना पेन्शन कधी मिळणार याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिली जाईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला नेमकी माहिती मिळेल. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. गेल्या चार पाच महिन्यांपासून संजय गांधी निराधार योजनेचे पैसे अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेले नाहीत. काही लाभार्थ्यांनी मात्र नुकतीच माहिती दिली की त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा झाले आहेत, पण महाराष्ट्रातील अनेक तालुक्यांमधील लाभार्थ्यांना अजून पैसे मिळाले नाहीत, ज्यामुळे ते आर्थिक संकटात सापडले आहेत. एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र सरकारने दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात संजय गांधी निराधार योजनेसाठी एक हजार कोटींची तरतूद केली होती. हा निधी जिल्हाधिकाऱ्यांना वितरित केला गेला होता. मात्र पंधरा ऑक्टोबरला आचारसंहिता लागू झाल्यानंतर या निधीचे वितरण थांबले. आचारसंहिता लागू असल्याने गव्हर्नमेंट योजनांचे निधी वितरण रोखले जाते, त्यामुळे या योजनेचे पैसे तहसील कार्यालयामध्ये अडकून पडले. सत्तावीस नोव्हेंबरला आचारसंहिता संपल्यानंतर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. पाच डिसेंबर रोजी महाराष्ट्रात नवीन मुख्यमंत्री शपथविधी झाला. शपथविधीनंतर योजनेच्या कार्यवाहीसाठी आदेश दिले जातील. आशा आहे की पंधरा डिसेंबरपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील. जर तुमच्या खात्यावर योजनेचे पैसे जमा झाले असतील तर कृपया कॉमेंटमध्ये जरूर कळवा. यामुळे इतर लाभार्थ्यांनाही कळेल आणि त्यांना पुढील काम करण्यासाठी उपयोग होईल. पुढील काही दिवसात योजनेचे पैसे लवकर तुमच्या खात्यावर जमा होतील. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.